नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सध्या साताऱ्यामध्ये अवकाळी पावसाचं तांडव सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. विविध ठिकाणी नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरण्याच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. यामुळं एकूणच सातारकरांचे हाल बेहाल झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विशेषतः सातारा शहरामध्ये या अनुषंगानं युद्ध पातळीवरती प्रयत्न होणं अपेक्षित आहे. मात्र अजून देखील साताऱ्यातील कित्येक भागांमध्ये प्रशासन पोचलं गेलं नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे किंवा त्या संदर्भात त्या अनुषंगानं उपाययोजना होत नसल्याचं एक दुर्दैवी चित्र आहे. साताऱ्यातील ग्रेड सेपरेटरमध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये कचरा एका नाल्यांमधून वाहत आल्याचं आपल्याला चित्र दिसलेलं आहे. विशेषतः ग्रेड सेपरेटरमध्ये हा एवढा मोठा कचरा आला कसा आणि कुठून या संदर्भात खरं तर प्रश्न उपस्थित झाला आहे. आपल्या प्रेक्षकांनी Guruchya batmyanपर्यंत ही माहिती पोहोचवल्यानंतर प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावरती कचरा हा आला कसा, विशेषतः ग्रेड सेपरेटरमध्ये इतक्या मोठ्या पद्धतीनं कचरा हा साठणं ही निश्चितच धक्कादायक बाब आहे. या संदर्भात संबंधित नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचं ज्यांचं दायित्व आहे त्यांनी या संदर्भातली उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. कदाचित ग्रेड सेपरेटरमध्ये केलेल्या नाल्यांमधून प्रवाहित झालेल्या पाण्यामधून या प्लास्टिकच्या बाटल्या किंवा अन्य कचऱ्याचा खच आलाय का असा देखील संशय व्यक्त होत आहे. वस्तुस्थिती काय आहे याचं शहानिशा खरं तर संबंधित विभागानं करणं गरजेचं आहे. आपण साताऱ्यात घडत असलेल्या घटना घडामोडी संबंधित प्रशासन यंत्रणेच्या समोर त्याचबरोबर नागरिकांच्या समोर प्रामाणिकपणे जशाच्या तशा मांडण्याचा आपला प्रयत्न आहे. पाहूयात यानंतर संबंधित आरोग्य यंत्रणा काय काम करते आणि हा येत असलेला नेमका कचरा हा कोणाचा हे देखील त्यामधून अधोरेखित होणार आहे. विशेषतः मला सातारकरांना आव्हान करायचं आहे की साताऱ्यावरती ज्यावेळेस आपत्तीची परिस्थिती निर्माण होते किंवा सातारा शहरामध्ये अनेक गोष्टींमध्ये प्रश्न निर्माण होतात, त्यामुळं प्रथमतः सातारकर म्हणून आपलं पहिलं दायित्व आहे. मूठभर असलेल्या प्रशासकीय यंत्रणेवरती आपण पूर्णतः विसंबून न राहता त्यांचे आपण हात कसे बनवू, त्यांना आपण साथ कशी देऊ, हा खरं तर प्रयत्न एक सातारकर म्हणून आपला असला पाहिजे. मात्र असं न होत असल्यामुळं अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांना रोषाला सामोरं जावं लागत आहे. निश्चितच अधिकाऱ्यांच्या चुका आहेत त्या दाखवल्या.